पवन ऊर्जा जमीन हक्क संघर्ष समितीचे आंदोलन वीस जून पर्यंत स्थगित. सामाजिक न्याय हक्क परिषद आणि पवन ऊर्जा जमीन हक्क आदिवासी कामगार संघर्ष समिती गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस विरोधात लढत आहे. पवन ऊर्जा कंपनीने आदिवासींच्या शेतजमिनींवर बेकायदेशीर पोल आणि ताण टाकून त्यांच्या जमिनी कवडीमोल भावात हडप केल्याच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी आंदोलन केले. पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने सुझलॉन कंपनीचे सुरक्षा हेड शरम सिंग यांनी पोलीस प्रशासन आणि आंदोलकांना वीस जून रोजी संयुक्त बैठक करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला अथवा त्यांचे वीज वाहक पोल आणि रस्ते हटवण्यासंबंधी योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिल्यामुळे शेतकऱ्यांकडून आयोजित डोकेफोडो आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले. वीस जून रोजी सुझलॉन ग्लोबल सर्व्हिस कंपनीने जिल्हा प्रशासनासमोर तातडीने आणि समोपचाराने प्रश्न सोडवला नाही तर पंचवीस जूनपासून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी दिला आहे. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.